Hello hello, good morning. मी होती ब्रोकफिल्डमध्ये राहायला. तिथे मी काय खायला एक्सप्लोअर केलं ते मी तुम्हाला सांगेन, म्हणजे तुम्हाला इझी पडेल हा व्हिडिओ बघितला तर. मुरंबा करून एक महाराष्ट्रीयन रेस्टॉरंट होतं. म्हणजे बँगलोरमध्ये महाराष्ट्रीयन खाणं हे खूप रेअर असतं. तर तिथे मी थालीपीठ पण छान होतं किंवा मेथीचे पराठे आणि चहा, मसाला चहा तर खूप छान होती. आणि त्यानंतर मी पावभाजी ट्राय केली. आणि जर तुम्हाला खायचा खायचा कंटाळा आला असेल तर तिकडे दाल खिचडी पण खूप छान भेटते, ती पण ट्राय करा. त्याच्यानंतर एक साऊथ इंडियन रेस्टॉरंट होतं त्याच्या बाजूलाच. तर इथे मी कॉफी ट्राय केली, ओके होती, चांगली होती. त्याच्यानंतर मी डोशाचे प्रकार ट्राय केले, ते पण चांगले होते. त्यांची जी लाल चटणी आहे ना, ती मला आवडली. त्याच्यानंतर मी ही इडली ट्राय केली, जी खूप छान होती. त्यानंतर नेक्स्ट रेस्टॉरंट होतं हे. त्याच्यामध्ये ना मी पालकचं चाट ट्राय केलं यार, खूप भारी क्रिस्पी पालक आणि त्याच्यावर दही थंडगार मस्त होतं. त्यानंतर मेन तर हे आहे राजस्थानवालं. त्याच्यामध्ये खूप व्हरायटी होते, खूप डिशेस होते. मेन म्हणजे थाली तुम्ही ट्राय करा आणि जे काही घेते सुंदरच होतं. हे जसं आहे शेव टमाटरनु साग, जे खूप छान होतं. आणि छास, त्यांचा मसाला छासही छान होतं. त्याच्यानंतर ही पण डिश मी ट्राय केली, ती पण अप्रतिम होती. थाली तर एक नंबरच होती आणि खूप रिझनेबल होतं. 220मध्ये थाली होती अनलिमिटेड. त्याच्यानंतर हे एक आशाज किचन होतं. तिथे साऊथ इंडियन तर मिळतंच, पण मला वेगळं वाटलं ते पनीर सँडविच. तुम्ही हे नक्की पनीर सँडविच, थोडं एक्सपेन्सिव्ह आहे पण ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला हे सगळं खाऊन कंटाळा आला असेल, तुम्ही कॅफेही एक्सप्लोअर करू शकतात. मी तिथे एकच ट्राय केलेलं, कारण माझं ऑलमोस्ट पोट भरलेलं, पण तेही छान होतं, चिकनचं ट्राय केलेलं. आणि लास्ट डेला मी खूप रिग्रेट करते, मी हे आईस्क्रीम पार्लरला गेलेली. लास्ट डे होतामुळे जास्त काही खाऊ शकली नाही. हे एक आईस्क्रीम ट्राय केलं, वेगळं नाव होतं, मला आता आठवत नाही, पण ते पण छान होतं.